solapurloksabhaमधील अ, मतमोजणी सकाळपासून चालू आहे. पहिली फेरी आणि दुसरी फेरी अतिशय वेगवान पद्धतीने झाली असून मोहोळ, पंढरपूर, सोलापूर शहर, अक्कलकोट, सोलापूर शहर मध्य या ठिकाणाहून मग आकडेवारी समोर येताच मोहोळमधून प्रणिती शिंदे यांचं लीड खऱ्या अर्थानं जादा जातं आहे. मोहोळमधून प्रणिती शिंदे यांच्या पारड्यात चार हजार एक्केचाळीस तर राम सातपुते यांच्या पारड्यात तीन हजार सातशे एकवीस. सोलापूर शहरमधून प्रणिती शिंदे ह्यांना चार हजार तर राम सातपुते ह्यांना तीन हजार नऊशे बेचाळीस तर प्रणिती शिंदे ह्यांना तीन हजार चारशे पंचावन्न. अक्कलकोटमधून प्रणिती शिंदे ह्यांना चार हजार नऊशे त्रेचाळीस तर अक्कलकोटमधून पुन अक्कलकोटमधून पाच हजार सातशे एकसष्ट प्रणिती शिंदे यांना. परत पंढरपूरमधून अ, प्रणिती शिंदे यांनी जादा लीड घेतला आहे. पंढरपूर मंगळवेढ्यामधून प्रणिती शिंदे यांना पाच हजार सातशे एकसष्ट तर पाच हजार नऊशे पंच्याण्णव. दु ही पहिल्या फेरीचा निकाल होता. दुसऱ्या फेरीमध्ये सोलापूरमधून प्रणिती शिंदे राम सातपुते यांना खरी टक्कर लागलेली आहे. सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना सोलापूर शहरमधून तीन हजार आठशे चौतीस तर राम सातपुते यांना पाच हजार सातशे एकसष्ट, प्रणिती शिंदे यांना सोलापूर मध्यमधून सात हजार सातशे चोपन्न तर मध्यमधून राम सातपुते यांना सतराशे तर पंढरपूर मंगळवेढ्यातून प्रणिती शिंदे यांनी लीड घेतलेला आहे दुसऱ्या फेरीमध्ये पाच हजार तीनशे सोळा प्रणिती शिंदे यांना, राम सातपुते यांना दोन हजार, मंगळवेढा पंढरपूरमधून प्रणिती शिंदे यांना सात हजार तीनशे एक्केचाळीस. तर खऱ्या अर्थानं पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये प्रणिती शिंदे ह्या लीडवर आहेत, पण काही वेळानंतर आपल्याला कळेल तर निकाल काय येईल. तरी सध्या तर आपल्याला प्रणिती शिंदे हे लीडवर दिसत आहेत.